नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, MSBCC या मागासवर्ग आयोगाच्या जे ॲप्लिकेशन आहे त्याच्यामध्ये मराठा आरक्षणाची, मराठा सर्वेक्षणाची नोंदी सध्या सुरू आहे. त्याच दरम्यान आपल्याला जे आहे ते नवबौद्ध व बौद्ध ही जात त्याच्यामध्ये दिसत नव्हती. त्या संदर्भात आता आपण प्रत्यक्ष बघूया की ही जात, आता मी ते कंटिन्यू करतो, नाव लिहितो एखादं, शोधूयात. ती जात शोधताना आपण नवबौद्ध करूया. पहिल्यांदा नवबौद्ध ही जात दिसत नाही. त्याच्यानंतर बौद्ध, बुद्धिस्ट म्हणतं तर ते बुद्धिस्ट ही जात पण दिसत नाही येते बघा. इथे दुसरीकडले त्यांची इथे बघा, हां, ही जात दिसत आहे. परंतु बरेचसे बांधव जे असतात ते म्हणतात की आम्हाला बौद्ध जात लावायची. तर मग त्याच्यासाठी शासनाने एक निर्णय घेतलेला आहे. बघितलं आजचं पत्र आहे, त्या पत्रामध्ये आपण बघू शकतो की इथे पत्र आहे, एक मिनिट दाखवतो मला. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाचं हे पत्र आहे 25 जानेवारी 2024चं. आपल्याला 26 जानेवारी म्हणजे आज हे दुपारी पत्र प्राप्त झालं. त्याच्यामध्ये बघा, प्रति जिल्हाधिकारी महानगरपालिका, विषय बघा बुद्धिस्ट व नवबौद्ध जातीबाबत. आता संदर्भात दिनपत्र मागे घेण्यात येत आहे. नवीन सूचना खालीलप्रमाणे. सॉफ्टवेअर ॲप्लिकेशनमध्ये आरक्षित यादी जातींच्या यादीत बुद्धिस्ट किंवा नवबौद्ध अनुसूचित जाती अशी नोंद घ्यावी. अशी नोंद घेण्याकरता सॉफ्टवेअर ॲप्लिकेशनमध्ये दुरुस्ती करण्यात येत आहे. त्यानुसार दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी सर्वेक्षणासाठी चालू ॲप्लिकेशन uninstall करून घ्या, नव्याने ॲप्लिकेशन इन्स्टॉल करणे आवश्यक आहे. चालू ॲप्लिकेशन uninstall करण्यापूर्वी सर्वेचा आधीचा पूर्ण डाटा सिंक्रोनाइज झाल्याची खात्री करून ॲप्लिकेशन uninstall करण्याच्या सूचना प्रगणकांना देण्यात याव्या. आपली सदस्य सचिव माननीय सदस्य सचिव यांचे महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग यांच्या स्वाक्षरीने हे पत्र आहे. मित्रांनो, याच्यासाठी आपलं जे जुनं ॲप्लिकेशन आहे, आता हे जुनं ॲप्लिकेशन आहे, याच्यामध्ये आपल्याला याला क्लोज करू. इथे बघा, सिंक्रोनाइज डाटा टू सर्व्हर, इथे तुमचा पूर्ण हिस्ट्री जी आहे ती सिंक्रोनाइज करून घ्यायची. आधी काही जर अनसिंक्रोनाइज फाईल असेल तर तुम्ही इथे अपलोड डाटा करू शकता. अपलोड डाटा करून ही पूर्ण माहिती खात्री करा की ही माहिती सगळी सर्व्हरवर अपलोड झालेली आहे आणि त्यानंतरच तुमचं ॲप्लिकेशन जे आहे ते uninstall करा. uninstall केल्यानंतर बऱ्याचशा बांधवांचे आज असं म्हणणं आहे की uninstall केल्यानंतर हिस्ट्रीमध्ये सिंक्रोनाइज फाईल 0 दिसतात. आता आपण प्रत्यक्ष अजून केलेलं नाही ते, त्याच्यामुळे याची खात्री करा सिंक्रोनाइज केलेली असतील फाईल्स आणि uninstall करण्यापूर्वी खात्री करून घ्या. आणि जेव्हा तुम्हाला नवीन ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं आहे तेव्हा पुन्हा एकदा ते पण चेक करून घ्या आणि खात्री करून uninstall करून तुम्ही ही माहिती भरू शकता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.
जाऊ का पप्पा?